सेंट्रलाइज बिल्डिंग मंजूर करायची बरेच बनायचे की भुजबळ साहेबांनी केल्यात किंवा आपण नांदगावला काही लोक मॉडेल सांगायचं मी विरोधातला आमदार होतो मी ती पंधरा कोटी रुपयाची सेंट्रलाइज बिल्डिंग मंजूर केली तिचा आता टेंडर आला आहे महिन्याभराच्या आत ते कामही चालू होईल ही जेवढी मी काम सांगतोय ती माझ्याच कार्यकाळात पूर्ण मी करणार आहे तहसीलदार एकच होता नवीन प्रस्ताव आपण पाठवतोय दोन तहसीलदार शाळेजवळ बसतील ग्रामीण भाग आपण काही वेगळा जोडतोय तीन चार सर्कल वेगळे जोडू म्हणजे लोड कमी होईल लोकांना अजून आपल्याला थोडं काम करायला सोपं जाईल ग्रामीण भागातल्या अडचणीत तलाठी कार्यालयात होत्या संगम नेरल्या महसूल मंत्र्यांनी ने सत्तावीस तलाठी कार्यालय मंजूर केले होते पंधरा पंधरा वीस वीस लाखाचे ठराविक राज्यात चार पाचच चालुके होते मी सत्तावीस तलाठी कार्यालय ग्रामीण भागात मंजूर केले बरेचसे कार्यालय काही ठिकाणी चालूही झाले असतील चालू काम तुमच्याकडे चालू झालं काम पाटण्याला काम चालू झालं सत्तावीस तलाटी कार्यालय ग्रामीण भागात आपण चालू केले सजा वाढवले सरकर वालवले